आज जिल्हा परिषद अंतर्गत अ, जे काही प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत त्या प्राथमिक आरोग्य केंद्रातील सर्व वैद्यकीय अधिकारी तसेच तालुका आरोग्य अधिकारी यांची आढावा बैठक घेण्यात आली. त्यामध्ये जे विशेषतः पावसाळ्यामध्ये होणारे अ, जे साथरोग आजार आहेत त्यांचा प्रतिबंध करण्यासाठी अ, आपल्याला जे काही अ, योजना करा ह्या कराव्या लागतात, प्रतिबंधात्मक ऍक्टिव्हिटी करावी लागतात, त्याबद्दल अ, त्यांना मार्गदर्शन करण्यात आले. तसेच येणाऱ्या काळामध्ये कदाचित डेंग्यूची शक वा- रुग्ण वाढण्याची शक्यता आहे, त्याबद्दल ही जी प्रतिबंधात्मक ऍक्टिव्हिटी करावी लागते त्यांना त्याबद्दल त्यांना मार्गदर्शन करण्यात आले आणि त्यांच्या एरियामध्ये ज्या काही ऍक्टिव्हिटी त्यांची चालू आहेत त्याचा आढावा घेण्यात आला. त्याचबरोबर कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया अंतर्गत प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये अ, त्यांच्या ओटी चालू असाव्या याबद्दल सांगितलं. तसेच अ, जे काही त्यांच्या डिलिव्हरी रूम आहेत म्हणजे प्रसूती कक्ष आहेत ते अद्ययावत करण्याचे काम चालू आहे आणि त्या ठिकाणी प्रसूती जास्तीत जास्त होतील याबद्दल अ, त्यांना दक्षता घेण्याबद्दल सांगण्यात आलेले आहे आणि त्यानुसार त्यांनी कार्यवाही करावी असे आदेश देण्यात आले आहेत.
अं, सध्या पावसाचे पावसाचे दिवस आहे आणि त्यामध्ये रुग्णांची संख्या वाढती, डेंग्यूचे रुग्ण किती वाढलेले आणि किती जणांची डेथ झालेली?
अ, सद्यस्थितीमध्ये आपल्याकडे एक डेंग्यू रुग्ण म्हणजे कन्फर्म डेंग्यू रुग्णाची डेथ झालेली आहे आणि अ, काही डेंग्यू संशयित रुग्ण आहेत अ, ते वेळोवेळी आम्हाला प्रायव्हेट प्रॅक्टिशनर कडून येतात आणि तसेच घाटी रुग्णालयामधून पण असे डेंग्यू रुग्णांची संख्या येत असते, तर त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी आपण त्यांना अ, सांगितलेलं आहे. तसेच अ, पावसाळ्याच्या दिवसामध्ये विशेष करून पाण्यामार्फत पाण्यामार्फत होणारे आजार देखील अ, खूप जास्त वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे पाणी शुद्धीकरणाचं जे महत्व आहे तेही त्यांना सांगण्यात आलेलं आहे.
अं, किती रुग्ण आहे आणि किती डेथ झाले?
हो, डेंग्यूचे किती रुग्ण आहे? हा. अ, डेंग्यूचे जे आहे आतापर्यंत सव्वीस रुग्ण जे आहेत ते कॉर्पोरेशनमध्ये आढळून आलेले आहेत आणि जे ग्रामीण भागामध्ये आहेत तालुका स्तरावर ते नऊ रुग्ण आढळून आलेले आहेत. अशा प्रकारे एकूण पस्तीस जे रुग्ण आहेत ते डेंग्यू कन्फर्म आपल्या जिल्ह्यामध्ये आढळून आलेले आहेत. ही माहिती जानेवारीपासून ते आतापर्यंतची आहे.